Sadhanashri plotting and construction Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
तंबाखूमुक्त युवा अभियानाचा केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांच्या हस्ते शुभारंभ. दिल्ली येथे पार पडला कार्यक्रम. जनजागृती रॅलीला दाखवली हिरवी झेंडी. युवकांनी तंबाखू, सिगारेटसारख्या व्यसनापासून दूर राहावे असे आवाहन केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केले. देशात तंबाखूमुक्त युवा अभियान राबविण्यात येणार आहेत. नवी दिल्ली येथील लेडी हार्डिंग वैद्यकीय महाविद्यालयात आज चोवीस सप्टेंबरला त्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या अभियानाचा मुख्य उद्देश तरुणांना तंबाखू सेवनापासून दूर ठेवणे हा आहे. तंबाखू सिगारेटमुळे होणाऱ्या आजारांविषयीची माहिती समाजाला देऊन त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण करणे गरजेचे आहे. भावी पिढीच्या निरोगी आयुष्यासाठी त्यांना तंबाखू सिगारेटसारख्या व्यसनापासून दूर ठेवण्यासाठी युवकांमध्ये तंबाखूच्या दुष्परिणामाविषयी माहिती देऊन जागरूकता निर्माण करणे गरजेचे आहे, असे मत केंद्रीय आयुष, आरोग्य व कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी अभियानाच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केलं. केंद्र सरकारच्या आरोग्य विभागाच्या वतीने राबविण्यात येणाऱ्या या अभियानाच्या शुभारंभानिमित्त आयोजित जनजागृती मोटरसायकल रॅलीचा प्रारंभ केंद्रीय आयुष, आरोग्य व कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी झेंडा दाखवून केला.